नमस्कार, Jan Abhiyan Newsच्या नवदुर्गा विशेष कार्यक्रमामध्ये मी पूजा काळे पुन्हा एकदा आजच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत करते आहे. गेल्या अनेक एपिसोडमध्ये आपण भेटतो आहोत आपल्या akola शहरातील काही नाविन्यपूर्ण वस्तूंना घेऊन आणि काही नाविन्यपूर्ण क्षेत्रात काम करणाऱ्या नवदुर्गांना, की ज्या प्रत्येक जण आपल्या अ, आपल्या क्षेत्रामध्ये काहीतरी उज्ज्वल कामगिरी करून आपल्या भविष्याची वाटचाल करत आहेत. आजही आपल्या एपिसोडमध्ये अशाच एका नवदुर्गेचा समावेश असणार आहे, पण ही नवदुर्गा आपल्या छंदामुळे आज आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेली आहे. अ, मुळात आज तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असणाऱ्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ह्या पितळीच्या आणि काही जुन्या धातूंच्या वस्तू आहेत आणि अ, पूर्वजांपासून अ, मिळालेल्या या वस्तूंचा वारसा त्यांनी आपल्या घरात आजही जतन करून ठेवलेला आहे. अशा शैलाताई चेढे ह्या आज आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी असणार आहेत. तर सर्वात आधी शैलाताईंचं मी आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत करते. नमस्कार शैलाताई, आजच्या आपल्या Jan Abhiyanच्या नवरात्री विशेष नवदुर्गा कार्यक्रमामध्ये मी तुमचं स्वागत करते.
नमस्कार. धन्यवाद.
अ, गेल्या अनेक एपिसोडमध्ये आम्ही आमच्या या अ, कार्यक्रमामध्ये अनेक महिलांना स्थान दिलं आणि त्या प्रत्येकीची कहाणी काही वेगळी होती. आज तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत ते तुमच्या छंद आणि आवडीमुळे. एक अ, खूप सुंदर आवड तुम्ही जपलेली आहे, त्या आवडीचं स्वरूप आज आपण अ, तुम्ही आमच्या पाठीमागे बघू शकता की असंख्य प्रकारच्या पुरातन वस्तू आणि पितळीच्या आणि वेगवेगळ्या धातूंच्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत आणि यांचं जतन केलेलं आहे शैलाताईंनी. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या या छंदाबद्दल आणि त्यांनी या जतन केलेल्या वस्तूंबद्दल.
तर शैलाताई, मला सर्वात आधी तुम्ही सांगा की या सगळ्या वस्तू ज्या तुम्ही जतन केलेल्या आहेत, तर मुळात याची प्रेरणा किंवा मुळात याचा छंद तुम्हाला कसा लागला?
अ, तसं माझं माहेर खेड्यातलं आणि त्यामुळे घरी पूर्ण तांब्या पितळेचेच वस्तू होत्या, भांडी होते.
हम्म.
आणि अ, त्या अ, दर आठवड्याला आमची आई आम्हाला स्वच्छ करायला लावायची.
अच्छा.
आमच्या बहिणींचे आमचे नंबर लागलेले असायचे, या आठवड्यात ही स्वच्छ करेल, त्या आठवड्यात ती स्वच्छ करेल.
हम्म, हम्म.
आणि त्या सतत त्या वस्तूंसोबत जगल्यामुळे एक त्यांच्या जिव्हाळा निर्माण झाला.
हा, त्यांच्याबद्दल जिव्हाळा राहिला. बरोबर.
आणि इकडे आल्यानंतरही होत्या बऱ्याचशा, पण नंतर मग असं वाटलं की आपल्या जवळही असाव्यात.
हम्म. हम्म.
आणि काही होत्या त्या काढल्या, सासूबाईच्या वापरायला काढल्या, काही विकत घेतल्या, काही माहेरच्या मिळाल्या आणि काही नातेवाईकांनी दिल्या.
अच्छा. हम्म.
आणि जिथे जिथे आम्ही गेलो तिथून तिथून आम्ही त्या वस्तू विकत घेतल्या. ज्या ज्या नवीन वाटल्या, नवीन म्हणजे की पुरातन काळातल्या पण ज्या आपल्या जवळ नाहीत अशा वस्तू मग जमा करण्याचा, विकत घेण्याचा एक छंदच लागला तो.
बरोबर. छंद. बरोबर. आपण बघू शकतो की मागे त्यांनी लिहिलेलं आहे माझ घर ठेव पूर्वजांची, आणि पुरातन काळांपासून काही गोष्टी किंवा काही परंपरा, काही वस्तू अशा आहेत की त्या सांभाळणं प्रत्येकच घरात फार आवडत असतं.
बरोबर. हो.
विशेषतः पहिले कपड्यांना सांभाळून ठेवणं, कारण आजीने दिलेला एखादी सात साडी किंवा आईने दिलेली साडी आपण खूप जिव्हाळ्याने जपून ठेवायचो.
बरोबर.
पण खऱ्या स्वरूपात माझघरात असणाऱ्या काही संसार उपयोगी वस्तू त्या सुद्धा सांभाळून ठेवणं किती जिव्हाळ्याचं असं हे एक उदाहरण आपल्याला शैलाताईंच्या माध्यमातून आज दिसते आहे. या सगळ्या वस्तूंमध्ये ज्या वस्तू आहेत त्या पूर्वजांच्या काळात रोज वापरातल्याच वस्तू त्यामध्ये सहभागी आहेत आणि काही मोजक्या वस्तू अशा असतील की ज्या शोभेच्या वस्तू असतील.
रोज वापरतात. हो. हो. हो, हो.
तर साधारण ह्या वस्तू किती आहेत आणि कुठून कुठून तुम्ही काय काय आणलेलं आहे?
अ, साधारण वस्तू आहेत दीडशेच्या वरतीच आहेत आणि त्या काही घरच्या होत्या.
हा.
तर अ, माझ्या आजी सासूबाई पा बाईंपासूनही आहेत. ही फणी माझ्या आजी सासूबाईची आहे आणि ती त्यांनी वापरलेली आहे आणि त्यावर मी अगदी माझघर अ, ग- बा- माझघराचं नाव लिहून आजी म्हणजे आजीची असल्यामुळे त्याच्यावर मी आजीचं नाव लिहिलं.
हा. अच्छा. बरोबर. आजी. बरोबर. हो. आता जेव्हापासनं हा प्लास्टिक चलनात आलेला आहे तर आम्ही आमच्या लहानपणापासून प्लास्टिकच्या फण्या जास्त बघितलेल्या आहेत आणि त्यातल्या त्यात आता तर फण्या बघायला सुद्धा मिळत नाहीत, कारण कुठल्या मुली फार क्वचित फण्या वापरत असतील.
हा. हो, हो, हो. बर. हो, हो.
पण ही जी पितळीची फणी आहे फार सुंदर आणि रोज वापरातली ही फणी आहे आणि तुमच्यामुळे मला ही फणी आज धातू स्वरूपात सुद्धा पाहायला मिळाली, कारण माझ्याच पिढीपासून प्लास्टिक हे जास्त चलनात आलेलं आहे.
हो. हो. <laughs> हम्म. हा.
त्याचबरोबर आणखी अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या तुम्ही माहेरून तुम्हाला मिळाल्या होत्या?
हम्म. हा जो करंडा आहे हा अं, म्हणजे ज्याला आता आपण म्हणू शकतो डबल डेकर.
हा.
माझी आई मेण लावायची आणि त्यावर कुंकू लावायची, तर यात कुंकू असायचा आणि हे मेण असायचं यात, तर ते एकत्र अं, बसायचं असं.
कुंकू लावायच्या. अच्छा. बरोबर.
आणि त्यानंतर अं, जार आहे, त्यानंतर तो बठ म्हणतो आपण, पहिले वरण शिजवलं जायचं त्यात आणि खूप चविष्ट लागायचं ते चुलीवरचं बठातलं वरण, तर तो बट आणि अशा बारीक सारीक वस्तू आहेत.
हम्म. हम्म हम्म. अच्छा. हम्म.
हे पण माझ्या सासूबाईंच्या काळातलं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर अं, हे आमचे अण्णासाहेब म्हणजे माझे सासरे, त्यांच्या सायकलीचे हे लाईट आहेत, बॅटरी.
हम्म. अच्छा. हम्म.
पूर्वी त्यांनीच सांगितलं होतं की अं, पूर्वी सायकलला लायसन असायचं, तर लाईट असल्याशिवाय लायसन मिळत नसे सायकलला, तर त्या सांभाळून ठेवलेल्या आहेत.
हम्म. हा हा.
आणि हा अडकित्ता पण जुनाच आहे आमचा.
हा अडकित्ता अ, आपण आता सध्या बघतो आहे की अनेक लोकांना छंद आहे काही जुन्या वस्तूंचं अ, शोध घेण्याच्या, पण या अडकित्यांचं स्वरूप अनेक अ, स्वरूपातले, अनेक आकारांचे, वेगवेगळ्या डिझाईन्सचे अडकित्ते त्यावेळी वापरले जायचे.
हो हो. हो. खूप हो. हो हो. हो.
तर तो सुद्धा अ, यांच्या या संग्रहामध्ये आपल्याला बघायला मिळतो. अ, त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टींचं जतन करत असताना त्यांना सांभाळून ठेवणं, इतक्या वर्षापासून त्यांना स्वच्छ ठेवणं, याचंही नियोजन तुम्ही कसं करता?
हो. अ, वर्षातून चार ते पाच वेळा मी स्वच्छ करते, कारण वारंवार स्वच्छ करणं होत नाही.
बरोबर.
आणि बऱ्याचशा वस्तू यातल्या जवळपास असतील एक पंचवीस ते तीस वस्तू माझ्या रोजच्या वापरण्यातल्या आहेत.
हं.
त्याच्यामुळे त्या आपोआप सा म्हणजे स्वच्छ हो हो होतात.
रोज रोज वापरण्यात असल्यामुळे स्वच्छ होतात.
आणि ज्या ज्या वस्तू समजा वेगळ्या वेगळ्या आहेत, तर आलटून पालटून सणावाराला मी पानाचे डबे बदलते.
हं, हं.
प्रत्येक सणाला जेव्हा पाहुणे येत असतील तेव्हा, म्हणजे त्यांनाही नाविन्य वाटतं आणि मलाही नाविन्य वाटतं, आनंद होतो मला त्या गोष्टीचा.
हं, हं.
तवा आहे तोही मी कधी कधी वापरते.
हं.
त्याच्यानंतर जार
हं, हं.
आणि ते लाईट आहे, तर ते आता ते पूर्वी याच्यावरती
त्यावर अ, काचाची हे ठेवली जायची, काचाची पायली ठेवली जायची.
पायली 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 हां.
हां. आणि त्यामध्ये अ, तेल भरून तो दिवा लावला जायचा.
घासलेट घासलेट हां हां हो हो हो.
घासलेट किंवा जे तेल तेव्हा उपलब्ध राहायचं.
आणि तो दिवा आहे एक महालक्ष्म्यांच्या वेळेला आम्ही लावायचो, मोराचा आहे तो.
तर अ अच्छा. हां.
गंगाळ दिवाळीच्या वेळेला काढते मी, आणि माझी नात आली की काढते, ती बाथटब म्हणून वापरते ती गंगाळ.
वा वापर अच्छा.
आणि तिकडे स्टीमर आहे एक पितळेचं, ते स्टीमर पण बहिणीने दिलंय मला, तर ते ते पण वापरते मी.
हं, हं. अच्छा. अच्छा.
घड्याळ वापरण्यात आहेत माझ्या, परड्या पण आलटून पालटून सणाला महालक्ष्मी किंवा मग बाकीचे सण असतात तेव्हा वापरते. आणि ट्रे, काशाचे भांडे रोजच्या वापरण्यातले आहेत माझ्या.
अच्छा.
हां.
अ, म्हणजे बघा, अ, गृहिणींसाठी आजचा हा एपिसोड खूप खास असणार आहे. कारण आज अनेक इलेक्ट्रिक वस्तूंच्या अ, सहवासामध्ये आपण काम करत असतो. अ, आपल्या किचनमध्ये आज ह्याच सगळ्या वस्तू आता इलेक्ट्रिकवर आधारित आहेत.
बरोबर बरोबर.
अ, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की तिथे पाणी तपवण्याचा तो बंब, त्यानंतर अ, इथे स्टीमर सुद्धा ठेवलेला आहे.
हां.
तर आता जर आपण बघायला गेलं तर आत्ताच्या किचनमध्ये स्टीमर हे तुम्हाला इलेक्ट्रिसिटी किंवा डायरेक्ट गॅसवर ठेवून वापरणारं स्टीमर दिसेल.
इलेक्ट्रिक हो. बरोबर.
पण मला असं वाटतं की हे स्टीमर हे चुलीवर सुद्धा खूप सहजपणे हो.
चु चुलीवरच वापरायचे पूर्वी, पण आता चूल आपण वापरूच शकत नाही, त्याच्यामुळे मग गॅसवर पण इडल्या वगैरे करायला वापरते मी कधी कधी.
बरोबर. वापरता येईल. <chuckles> आता या सगळ्या वस्तूंमध्ये तुमच्या अगदी जिव्हाळ्याची वस्तू कोणती आहे की जी तुमच्या अगदी जवळची जवळची आहे मनाच्या?
हां. सगळ्याच वस्तू तशा जिव्हाळ्याच्या आहेत. <laughs> एक सासूबाईंनी दिला मला पंचपाळ, म्हणजे तसा सहा खण आहे त्याला. पूर्वी आमच्या रोजच्या वापरण्यात होत्या, पण आता थोडासा काळ बदलला, वेळ नसतो म्हणून फक्त सणाला काढते मी हा.
हं, हं. हं, हं. हां.
हा माझ्या सासूबाईंनी दिला, त्याच्यामुळे हा अगदी जवळचा.
अच्छा.
आणि आईने मला तो बठ दिला एक, तर त्याच्यामुळे ह्या दोन वस्तू मला खूप जवळच्या वाटतात.
अच्छा.
आणि थोड्याफार फरकाने सगळ्याच वस्तू मला, म्हणजे एखादी वस्तू जरी दिसली नाही एखाद्या वेळेला तर कासावीस होतो, वारंवार तोच विचार येतो मनात, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे, आणि ती वस्तू मिळते.
तर तर त्याच्यासाठी खूप जीव कासावीस होत असेल. हो. बरोबर. ही छोटीशी अ, चहाची गाळणी मला असं दिसत आहे, है ना? मी कारण ही आपण सध्या बघतोय की चहाची गाळणी आपण प्लास्टिकमध्ये बघतो, पण ही गाळणी सुद्धा खूप अ, एक नवीन रूप आहे.
हो हो हो. हो.
अ, म्हणजे कुठल्याच प्रकारे पूर्वजांच्या अ, वापरण्यामध्ये प्लास्टिक किंवा अ, पर्यावरणाला हानिकारक असणाऱ्या वस्तू कुठेच नव्हत्या, हे या सगळ्या वस्तूंकडे बघून लक्षात येते.
हो. बरोबर. हां. हां. हो.
प्रत्येक गोष्ट ही धातूची बनलेली की जेणेकरून अ, त्याचे तत्व हे आपल्या शरीरात सुद्धा अन्नाच्या माध्यमातून काहीतरी पोषक तत्व जातील असं त्यामागचा जो काय हेतू होता तो या सगळ्या भांड्यांच्या माध्यमातून साध्य व्हायचा.
बरोबर. हो. बरोबर.
आता यातल्या काय कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला कुठेतरी अ, बाहेर विकत घ्याव्या लागल्या किंवा तुम्ही बाहेरून आणलेल्या आहेत?
अ, त्यातले जे कंदील आहेत मधले ते सगळे विकत घेतलेले आहेत मी.
हां. अच्छा.
तिकडचा एक माझ्या जाऊबाईंनी दिलेला दिलेला म्हणजे महालक्ष्म्यांसाठी आणलेला आहे.
हां.
आणि यातले हे तीन दिवे भिंतीवर पण टांगता येतात आपल्याला फोल्ड करून.
हं. अच्छा, अच्छा.
हां. त्याच्यानंतर तो जार जो आहे तांब्याचा, तर तो मला त्याच्यावर जी कलाकुसर केलेली आहे त्याच्यामुळे खूप आवडले.
हं. हं, हं.
कारण तांब्याचा जार जार जग आतापर्यंत आपण पाहिलाच नव्हता, त्याच्यामुळे.
हं, हं. पाहिलाच नव्हता.
आणि हा टेबल लॅम्प आहे,
हां. अच्छा.
पितळेचा टेबल लॅम्प आहे जुन्या काळातला.
अच्छा.
हा.
म्हणजे आपण बघू शकतो की यामध्ये आतमध्ये लाईट अ, लावला जायचा आणि याला वायर आहे.
हो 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 हो. आणि अजून चालू स्थितीत आहे तो.
अ, म्हणजे चालू स्थितीत आहे.
हो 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 हो
म्हणजे कुठेतरी हळू-हळू जेव्हा अ, लोकां लोकं आधुनिकतेकडे वळायला लागले, विजेचा वापर व्हायला लागला, तर या वस्तूंमध्ये सुद्धा ते परिवर्तन व्हायला लागलं.
हो हो. हो. बरोबर.
आणि धातूसोबत अ, लाईट किंवा मग अ, इलेक्ट्रिसिटी वापरून त्या वस्तू सुद्धा अ, त्या काळी बनायला लागू लागल्या.
बरोबर.
तर त्याचंच एक अ, हे एक आपल्याला उदाहरण पाहायला मिळतंय की यामध्ये लाईट सुद्धा लागू शकत होता.
हो. हो हो.
आता यामध्ये मला एक लाटणं सुद्धा दिसते आहे आणि लाटणं शक्यतो आपण लाकडाचंच बघितलेलं आहे, पण हे लाटणं अ, काहीतरी विशेष आहे. हे सुद्धा अ, पितळीपासून बनलेलं आहे आणि हे दोन्ही बाजूने उघडते सुद्धा.
हो हो.
म्हणजे ते स्वच्छ करायचं जर अ, गरज पडली तर ती स्वच्छ करणं सोपी व्हायचं.
हां. आणि कसं असतं, काही काही आपले पदार्थ म्हणजे पोळीला जास्ती वजन लागतं किंवा काही आपण करंजा वगैरे करतो दिवाळीला, त्याला कमी वजन लागतं.
हं, हं.
तर यात धान्य भरलं जातं आणि धान्य भरल्यानंतर त्याचं वजन वाढलं की मग म्हणजे आपल्याला जसं पाहिजे तसं करता येतं ते.
अच्छा.
आणि फोल्डिंग असल्यामुळे सोबत नेता येतं हे.
नेता येते.
त्याचप्रमाणे तो जो दिवा आहे शेवटचा, तर त्यात घासलेटवर पण लागतं, मेणबत्त्या पण लावता येतात आणि पणती पण ठेवता येते.
हं, हं. अच्छा.
हां, म्हणजे असं टेबल स्टडी लॅम्प सारखा आहे तो, पेन स्टँड वगैरे आहे त्याला. अशा खूप. आणि एक पानाचा डबा दाखवते मी तुम्हाला. म्हणजे हा खूप जुना, जवळपास जेव्हा मी विकत घेतला दुकानदारांनी सांगितलं मला कदाचित तीनशे वर्षापेक्षा जास्त असू शकेल, कारण त्याची स्थिती आपल्याला दिसेल.
हं. बरं. दिसते.
त्यांनी दुरुस्त करून दिला मला.
हं, हं.
आणि वाट्या इतक्या मोठ्या मोठ्या आहेत की त्यात खूप सारा ऐवज पानाचा मावू शकतो, कारण पूर्वी जरा शौकीन असायचे लोक पान वगैरे खायला.
बरोबर. हो, हो. हो.
तर वेगवेगळ्या प्रकारच्या वाट्या आहेत त्यात आणि खूप मा मावेल असं त्याचं हे आहे, स्वरूप आहे.
स्वरूप आहे. याची स्थितीच सांगत आहे की मग हा खूप जुना पानपुडा.
हो हो. आणि तांब्याचा असल्यामुळे जरा वेगळेपण आहे त्याचं.
हो, हो.
हं.
आता ह्या सगळ्या वस्तूंचा छंद तुम्ही जोपासलेला आहे आणि काही वस्तू संग्रहाबरोबर तुम्ही काही वस्तू विकत सुद्धा घेत आहात.
हो
तर मला एक सांगा, आता हे सगळं करत असताना तुम्हाला बरेच जणांचं सहकार्य पण मिळत असेल, काही लोक सुचवत असतील की हे साहित्य इथे उपलब्ध आहे ते आणावं, किंवा घरात तुम्हाला ह्या वस्तू सांभाळण्यासाठी कोण मदत करते?
हो. ही पूर्वीची आवड होतीच, पण त्या आवडीला अगदी पाठिंबा दिला माझे यजमान डॉक्टर नंदकुमार यांनी.
हा.
आणि माझ्या दोन मुली, त्यांनाही आवड आहे.
हा.
त्याचप्रमाणे सगळ्या नातेवाईकांमध्ये माहीत आहे की हिला आवड आहे म्हणून बऱ्याचशा नातेवाईकांनी पण त्यांच्याकडे ज्या जतन होऊ शकत नाहीत की हे तुझ्याकडे म्हणजे वस्तू व्यवस्थित राहील, सुखरूप राहील किंवा आमच्याकडून ती विकल्या जाईल किंवा हरवेल वगैरे, तर अशा दोन तीन वस्तू पण मला नातेवाईकांनी दिलेल्या आहेत.
त्या वस्तू दे.
आणि ज्यांना ज्यांना जिथे जिथे नवीन मिळतं काही, म्हणजे वेगळेपण असं नवीन म्हणजे की वेगळी वस्तू जी माझ्या संग्रहात नाही, तिथून त्यांचे मला फोन येतात, निरोप येतात की इथे अशा प्रकारची वस्तू आहे, तू घेऊ शकते का?
बरोबर.
आणि जर मला घ्यायची असेल तर मग मी त्यांना ताबडतोब म्हणते की घेऊन टाका आणि घेऊन या.
बरोबर.
<laughs> आणि या यात माझं सासर, माहेर, शेजारी सगळ्यांचं अगदी मला पाठिंबा आहे, सहकार्य आहे.
बरोबर.
त्यामुळे मी माझा हा छंद अगदी आनंदाने जोपासू शकते.
बरोबर. तर अशा प्रकारे आज आपल्या एपिसोडमध्ये सहभागी झालेल्या नवदुर्गा शैलाताई चेढे यांनी जोपासलेला जो छंद आहे तो आज त्याची माहिती न संपणारी आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण तब्बल दीडशे वस्तू त्यांच्या संग्रहामध्ये सहभागी आहे. प्रत्येक वस्तूची विशेषता, प्रत्येक वस्तूचा वापर हा खूप विशिष्ट पद्धतीनं केला जायचा. त्यामुळे बऱ्याचशा वस्तू तुम्ही आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता आणि त्यांचा उपयोग किंवा त्यातल्या काही वेगळ्या वस्तू आहेत त्यांची माहिती आपण घेतलेलीच आहे. तर शैलाताईंना आपण इथे भरपूर धन्यवाद देऊयात की आज तुमच्यामुळे आम्हाला इतका सुंदर अनुभव घेता आला आजच्या या एपिसोडमध्ये. आणि <laughs>
मलाही खूप आनंद झाला. या या निमित्ताने माझ्या वस्तू सगळ्यांपर्यंत पोहोचल्या अ, आणि कौतुक होत आहे त्याचं, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतो या गोष्टीचा.
बरोबर. हो हो. आणि आजवर आमच्या एपिसोडमध्ये सहभागी असणाऱ्या ज्या नवदुर्गा आहेत त्या प्रत्येक जण काहीतरी वेगळं करतात आहेत आणि तुम्ही खऱ्या अर्थानं माजगर ठेव पूर्वजांची या माध्यमातून जे हे सगळ्या जतन केलेल्या वस्तू आहेत यामुळं काही पूर्वजांच्या गोष्टींना समजून घेण्यास आजच्या पिढीला खूप एक खूप मदतनीस ठरणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आजच्या या एपिसोडमध्ये सहभागी झालेल्या आपल्या नवदुर्गा यांच्या या जतनातून आपल्याला खूप काही अनुभव ऐकायला मिळाले. त्यांना पुनश्च एकदा नवरात्रीनिमित्त शुभेच्छा देऊया आणि पुन्हा भेटूया आपल्या पुढल्या एपिसोडमध्ये नव्या क्षेत्रातल्या नव्या नवदुर्गे बरोबर.
धन्यवाद. धन्यवाद.